गडचिरोली जिल्हा मुख्यालयापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या नवेगाव मुरखडा येथील जिल्हा परिषदेच्या सेवानिवृत्त महिला अधिकारी कल्पना केशव उंदिरवाडे यांची तेरा एप्रिल रोजी दुपारी साडे वाजताच्या सुमारास निर्गुळून हत्या करण्यात आली होती या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत गडचिरोली पोलिसांनी अज्ञात आरोपीचा शोध घेत त्याला शुक्रवारी अठरा एप्रिल रोजी जेरबंद केले विशाल ईश्वर वाडके वय वर्ष चाळीस राहणार एटापल्ली सध्या राहणार नवेगाव असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे यावर पोलीस अधीक्षक निरोपाल काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया दिनांक तेरा चार दोन हजार पच्चीस रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास सुयोगनगर ए हद्दीमध्ये एक सेवानिवृत्त महिला अधिकारी ज्यांचे नाव कल्पना केशव उंदिरवाडे होतं वय चौसष्ट वर्ष त्यांचे कोणतेही अज्ञात इस्मांनी अज्ञात करण्याने शस्त्राचे मारून त्यांना जेवे ठार मारण्यात आला होता आणि सदर गुन्ह्याचे गंभीरता बघून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि मागचे चार दिवसामध्ये कंटिन्युअस वेगवेगळं पथक तयार करून तपास करून फक्त कोणतेही पुरावा नसताना आणि कोणतेही लीड्स नसताना तांत्रिक पुराव्याच्या आधारावर आणि गोपनीय माहितीच्या आधारावर आज त्यांच त्याच सेवानिवृत्त महिला अधिकारी यांचे भाडेकरू विशाल वाडके यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलं आहे त्यांच्या सखोल विचारपूसमध्ये त्यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न झालेलं आहे आणि त्यांचे वर झालेला कर्जामुळे आणि उसनवारीचे पैसे परत करण्याचे उद्देशाने आणि चोरी करण्याच्या उद्देशाने त्यांनी ते सेवानिवृत्त महिला अधिकारी यांना जिवे मारले आणि त्यांचे शरीरावर असले तीन सोन्याचे दागिने चोरून नेले होते आणि तेच पैसेने त्यांनी त्यांचे कर्ज परतफेड करण्याचे प्रयत्न केले आणि अत्यंत चांगला पद्धतीने ते मागच्या चार दिवसामध्ये तपास करून गडचोली पोलीस दल स्थानिक गुन्हे शाखा आणि गडचोली यांचे अधिकारी आणि कर्मचारी यांना हे गुन्हा उघडकीस सांधलेला आहे आज आरोपीला कोर्टमध्ये पेश करून त्यांचे पाच दिवसाचे पोलीस कोठडी गडचिली पोलीसला भेटला आहे आणि या गुन्ह्याचे तपास पुढे गडचिली पोलीस करत आहे सदर कारवाई पोलीस अधीक्षक विनोद्पल अपर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुरज जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रेवचंद सि सिगंजुडे पोलीस निरीक्षक अरुण फेगडे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगतसिंग धुलत सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल आव्हाड सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण पोलीस उपनिरीक्षक दीपक चव्हाण पोलीस महिला पोलीस उपनिरीक्षक विशाखा मेत्रे व अंमलदार आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी केली